श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. विश्व उद्धाराचे कार्य करणारे श्री स्वामी समर्थ हे एक तेजस्वी पैलूचे महासंत होते. ते जात पात धर्म या सर्वाच्या पलीकडे गेले होते. श्री स्वामी समर्थ म्हणजे दत्ताचा अवतार, श्री नरसिंह सरस्वतीचा पुढील अवतार. कर्दळीच्या वनात नरसिंह सरस्वती अदृश्य झाले. शैल पर्वताच्या परिसरात समाधी रूपात राहिले. ते खूप मोठे योगी होते. तीनशे वर्ष ते समाधी अवस्थेत होते. या काळात एके दिवशी त्या कर्दळी वनात एक लाकूड तोड्या लाकडे तोडायला आला. लाकडे तोडताना त्याचा कुऱ्हाडीचा घाव त्या वारुळावर बसला. त्यामुळे गुरूंची समाधी भंग पावली. त्यांच्या मांडीला जखम झाली, पण ते रागावले नाही व त्याला शापही दिला नाही. ते तेथून निघून गेले. त्यांनी काहीही त्या लाकूड तोड्याला काहीही न बोलता श्री गुरु तेथून निघून गेले. श्री गुरु उठले, वनातून बाहेर पडले. तसेच ते चालत चालत बंगालमध्ये गेले. गंगा नदीच्या तीराने हरिद्वार, केदारेश्वर ही ठिकाणे पाहत उत्तर प्रदेशातून खाली दक्षिणेकडे आले. गोदावरीच्या किनारी ते अनेक वर्ष राहिले. पुढे पंढरपूर, बेगमपूर, मोहोळ, सोलापूर असे फिरत फिरत अक्कलकोटला आले व अक्कलकोटला सुमारे तीस वर्ष ते तिथं राहिले. अक्कलकोट हीच त्यांची कर्मभूमी होती. तेथेच ते चमत्कार वगैरे दाखवत होते आणि लोकांनी अंधश्रद्धेपासून दूर व्हावे म्हणून ते त्यासाठी खूप प्रयत्न करत असत. त्यांना जात पात काहीही मान्य नव्हतं. अक्कलकोटला वटवृक्षाच्या छायेखाली श्री स्वामी समर्थ नेहमी बसलेले असत. आधी ते आले तेव्हा ते चोळप्पाच्या घरात गेले. अनेक चमत्कार या काळात त्यांनी केले, पण ते चमत्कार लोकांनी भक्ती मार्गाला लागावे म्हणून केले होते. उगाच नमस्कारासाठी चमत्कार करणे त्यांना पसंत नव्हते. ज्यांना सिद्धी प्राप्त झाली आहे असे लोक महाराजांकडे येत असत व अशांना महाराज सिद्धी सोडण्याचा उपदेश देत. अंधश्रद्धा निर्मूलनाचं काम त्यांनी खूप केलं. ते नेहमी वास्तवावर श्रद्धा ठेवा असं लोकांना नेहमी सांगत असत. अक्कलकोटमध्ये त्यांचे अनेक भक्तगण होते. अनेक भक्त ते सांगतील त्याप्रमाणे महाराजांच्या सांगण्याप्रमाणे वागत होते. महाराजांच्या भोवती भक्तगण मोठ्या संख्येने वाढत होता. परिसराला जणू भक्तीचा अफाट महापूर आला. इतकी त्यांची कीर्ती सर्वदूर पसरत चालली होती. श्री स्वामी समर्थ म्हणजे गुरुचरित्रात वर्णन केलेले नरसिंह सरस्वतीच आहेत. इसवी सन अठराशे छप्पनच्या सुमारास ते अक्कलकोटला आले. वारुळात जो घाव बसला होता तो पुढेही महाराजांच्या मांडीवर त्याचा डाग स्पष्टपणे दिसत होता. त्यामुळे नरसिंह सरस्वती हेच श्री स्वामी समर्थ आहे किंवा श्री स्वामी समर्थ म्हणजे नरसिंहांचाच अवतार आहे असं आजही लोक भक्तिभावाने मानतात.
स्वामींना एकदा एका पारशी माणसानं विचारलं, स्वामी आपण कोठून आलात? तेव्हा त्यांनी सांगितलं, बांगलादेश हिंडून कली कालीदेवीचं दर्शन घेऊन मग हरिद्वार केदारेश्वर पाहून मंगळवेढ्यास बरीच वर्ष राहिलो व नंतर अक्कलकोटलाच वास्तव्य करत आहे. यावरून श्रींचा संसार संचार आसेतु हिमाचल झाल्याचे लक्षात येते. हिमालयाच्या वास्तव्यात त्यांनी एका चिनी दाम्पत्याचे गर्वहरण केले होते. तसेच एक तपोनिष्ठ संन्यासास दत्तरूपात दर्शनही दिले होते. जर मनोभावे आपण त्यांची सेवा केली तर महाराज अजूनही आपल्याला दृष्टांत देत असतात.